नमस्कार. इतिहासामध्ये पहिल्यांदा असं काहीतरी घडायला गेलं की जेणेकरून बौद्ध समाज व त्यासोबत आंबेडकरवादी लोकांना जे आहे चांगलाच गर्व होईल व त्यांच्या मनामध्ये जे आहे चांगलेच त्या ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल ज्यांच्या मनामध्ये आस्था आहे किंवा जे लोक जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावरती चालण्याचं काम करतात त्यांना खूप गर्व वाटेल. कारण मित्रांनो, इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडलं की सुप्रीम कोर्टामध्ये थेट जयभीमचा नारा लागलेला आहे आणि त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये फक्त जयभीमचा नाराच लागला नाही तर सुप्रीम कोर्टाचे जे सरन्यायाधीश असतात त्यांनी देखील जयभीम म्हटलेलं आहे. तर नेमकं संपूर्ण प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जयभीम म्हटलं म्हणजे बौद्ध समाज, आंबेडकरवादी व त्याचसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या लोकांसाठी खूप मोठा शब्द असतो. या एका शब्दासाठी ते जे आहे स्वतःचा प्राण देखील द्यायला तयार होतात आणि हा शब्द जर एखाद्या उच्च पदावरती गेलेला व्यक्ती घेत असेल किंवा एखाद्या उच्च अशा ठिकाणी घेतला जात असेल तेव्हा त्यांना खूप अभिमान, खूप गर्व असं वाटतो आणि तेच घडले. तर मित्रांनो, गेल्या दोन ते तीन दिवसापूर्वी ज्या आपल्या भारताला नवीन सी जे आय म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणजे सुप्रीम कोर्टाला नवीन सरन्यायाधीश भेटले आहेत आणि ते कोण आहेत आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आपल्या देशाला जो आहे इतिहासामध्ये पहिल्यांदा बौद्ध समाजाचे सरन्यायाधीश भेटलेले आहेत आणि त्यांचं नाव आहे बी आर गवई आणि ते जे आहेत मित्रांनो बौद्ध धर्मामध्ये आस्था ठेवणारे ते पहिले त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाचे जज बनले आहेत, तर एस सी कॅटेगरीतून येणारे ते दुसरे जज आहेत आणि त्यामुळे सर्वच ठिकाणी या गोष्टीचं मोठ्या प्रमाणात कौतुक होताना दिसत आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, C J I B R Gavai जेव्हा सुप्रीम कोर्टाचे जज बनले, जेव्हा त्यांना राष्ट्रपतीच्या हाताने शपथ देण्यात आली, त्यानंतर त्यांनी सर्वात अगोदर काय केलं असेल तर ते सुप्रीम कोर्टाच्या आवारामध्ये असणाऱ्या महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक झाले व त्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ते नतमस्तक झाले. परंतु जेव्हा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ते नतमस्तक झाले तेव्हा भीडमधून कोणीतरी त्यांना आवाज दिला व जय भीम केला आणि जेव्हा त्यांना जय भीम हा शब्द त्यांच्या कानावरती पडला तेव्हा बी आर गवई यांना देखील राहवलं नाही आणि त्यांच्या मुखातून आपसुकपणे त्या ठिकाणी जय भीमचा नारा निघाला आणि त्यानंतर त्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात टाळ्या शिट्ट्या वाजायला सुरुवात झाली. परंतु मित्रांनो, इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडताना दिसत आहे की सुप्रीम कोर्टाचा कुठला तरी जज आहे किंवा कोणीतरी आहे सुप्रीम कोर्टामध्ये पहिल्यांदा असे जज भेटलेत की त्यांनी थेट सुप्रीम कोर्टाच्या आवारातच जय भीम केलेला आहे. त्यामुळे त्यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तर मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचं जज बनणं फक्त एवढंच नाही तर बी आर गवई यांनी त्यांच्या इतिहासामध्ये किंवा त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक निर्णय दिलेले आहे. परंतु सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश म्हणून ते ज्या सहा महिन्यासाठी त्यांचा कार्यकाळ राहणार आहे. परंतु मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी त्यांच्याकडे ज्या उत्तर प्रदेशचा एक निर्णय आलेला होता, उत्तर प्रदेशमध्ये जे काय मित्रांनो बुलडोझरची कारवाई केली जात होती, कुठल्याही व्यक्तीवरती अन्याय अत्याचार केला जात होता, त्याने गुन्हा केला आहे की नाही हे बघ न बघता त्याच्या घरावरती थेट बुलडोझर चालविलं जात होतं. आणि ही गोष्ट जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचली आणि बी आर गवई यांच्यासमोर जेव्हा ही गोष्ट पोहोचली तेव्हा त्यांनी एकाही गोष्टीचा विचार केला नाही की सत्तेमध्ये असणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात आपण निर्णय देतो किंवा सत्तेमध्ये एखादा मुख्यमंत्री आहे आणि त्याच्या विरोधात आपला निर्णय जात आहे असा कुठलाही विचार त्यांनी केला नाही आणि त्यांनी बुलडोझर कारवाई करणाऱ्या सर्वच लोकांना मोठ्या प्रमाणात झापून काढलं. आणि त्यांनी फक्त त्या ठिकाणी बुलडोझर कारवाई करणाऱ्या लोकांना झापलंच नाही तर त्यासोबत त्यांना सांगितलं की तुम्ही ज्या ज्या लोकांवरती किंवा ज्या ज्या लोकांच्या घरांवरती तुम्ही कारवाई केली त्या सर्वांची नुकसान भरपाई देखील तुम्हाला द्यावी लागेल. आणि त्यासाठी त्यांनी कार्यकाल देखील ठरवून दिला की इतक्या दिवसाच्या आत तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे बुलडोझरची तुम्ही जी कारवाई केली त्याची माफी मागत तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे नुकसान भरपाई भरून द्यावी लागेल. यासोबत त्यांनी अनेक असे निर्णय दिलेले आहेत ज्यामुळे ते नेहमीच चर्चेत राहतात. परंतु सुप्रीम कोर्टाच्या आवारामध्ये जय भीम करणारे ते पहिलेच त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाचे जज आहेत असं बोललं जात आहे. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचे जज बनण्या अगोदर बी आर गवई यांनी अनेक ठिकाणी जे आहे काम केलेलं आहे. म्हणजेच अनेक कोर्टांमध्ये त्यांनी वकील म्हणून त्यानंतर म्हणून त्यांनी काही ठिकाणी जे आहे काम केलेलं आहे आणि त्यांनी त्या कार्यकाळामध्ये देखील अनेक असे निर्णय दिलेले आहेत ज्यामुळे सर्वच ठिकाणी त्यांचं मोठ्या प्रमाणात कौतुक केलं जातं व सर्वच ठिकाणी त्यांचं जे आहे अनेक जे निर्णय आहेत ते मोठ्या प्रमाणात जे आहेत मित्रांनो चर्चेत राहिलेले आहे. सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेतल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी सर्वात अगोदर जर निर्णय कुठला दिला असेल तर बी आर गवई यांनी सर्वात अगोदर जो निर्णय मित्रांनो सध्या सत्तेमध्ये असणारे नारायण राणे जे आहेत यांच्या विरोधात दिला. नारायण राणे यांनी गेल्या काही वर्षापूर्वी जे आहे जवळपास तीस एकर शेती जी होती, शेत जी वन विभागाची जमीन होती, तिला गैरकानून तरीकेने त्या ठिकाणी कागदपत्रांची फेरफार केली आणि ती जी तीस एकर जमीन होती मित्रांनो ती एका बिल्डरच्या घशामध्ये घालण्याचं काम केलं होतं. तर ती जमीन जी आहे त्या ठिकाणी असणारे झाडांची तोडफोड सर्व काही होणार होतं. परंतु बी आर गवई यांनी सरन्यायाधीश पदाची शपथ घेतल्यानंतर सर्वात अगोदर त्याच गोष्टीचा निर्णय दिला आणि त्या ठिकाणी सर्वात मोठा आणि सर्वात पहिला दणका जो आहे नारायण राणे यांना बसलेला आहे. त्यामुळे त्यांच्या या चर्चा त्यांच्या या फैसल्याचा निर्णयाची किंवा या जो आहे निर्णयाची सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात चर्चा होताना आपल्याला दिसत आहे. कारण सत्तेमध्ये असणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात निर्णय देण्यासाठी खूप मोठा असं धाडस करावं लागतं आणि बी आर गवई यांच्याकडे ते धाडस आहे आणि त्यांनी तसं त्या ठिकाणी करून दाखवलं. त्यामुळे त्यांचं सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात कौतुक होताना आपल्याला दिसत आहे. परंतु बी आर गवई हे जे आहेत मित्रांनो, जेव्हा सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेत होते तेव्हा त्या ठिकाणी त्यांनी त्यांना जे आहे राष्ट्रपतींनी ती शपथ दिली आणि तो शपथविधी झाल्यानंतर ते जे आहे सर्वात अगोदर त्यांच्या ज्या माता होत्या त्यांच्या पा पायाला त्यांनी स्पर्श केला आणि त्यानंतर ते सुप्रीम कोर्टाच्या त्या ठिकाणी शपथ झाली, त्याच्या बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर सर्वात अगोदर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापुढे नतमस्तक होण्यासाठी गेले आणि जेव्हा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासमोर नतमस्तक होण्यासाठी गेले तेव्हा त्या ठिकाणी असणाऱ्या काही लोकांनी जे आहे जय भीमचा नारा द्यायला सुरुवात केली आणि जेव्हा जय भीमचा नारा त्यांच्या कानावरती पडला तेव्हा आपसुकपणे त्यांच्या देखील मुखातून जे आहे जय भीम हा शब्द निघाला आणि त्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात टाळ्या शिट्ट्या आपल्याला पाहायला मिळाल्या आणि त्यासोबत त्या ठिकाणी असणारी मीडियावाल्यांनी देखील तो जो मुवमेंट होता खूप सुंदरपणे कॅप्चर केलेला आहे आणि तो जो व्हिडिओ आहे मित्रांनो सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. अनेक जणांकडून तो व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर देखील केला जात आहे. आणि त्यासोबत तुम्हाला एक पुन्हा एकदा गोष्ट सांगू इच्छितो मित्रांनो, आजपर्यंत इतिहासामध्ये बावन्न जे आहेत जे आहेत मित्रांनो सरन्यायाधीश बनलेले आहेत आणि बी आर गवई यांचा बावन्नवा नंबर आहे. म्हणजे जवळपास पन्नासपेक्षा जास्त सरन्यायाधीश आजपर्यंत भारत देशाला लाभलेले आहेत, परंतु त्यामधून एकही आजपर्यंत बौद्ध समाजाचा एकही सरन्यायाधीश झालेला नव्हता. परंतु आता हा जो पायंडा होता मित्रांनो तो मोडीस आणण्याचं काम किंवा तो मोडीस जो आहे बी आर गवई यांच्याकडनं आणण्यात आलेला आहे. कारण भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा बौद्ध समाजाचा सरन्यायाधीश आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. परंतु मित्रांनो बी आर गवई यांच्याकडनं एक जो निर्णय घेण्यात आलेला आहे तो जो आहे एस सी कॅटेगरीवरती अन्याय अत्याचार करणार आहे असं देखील बोललं जातं. कारण आरक्षणामध्ये जे गट आहेत ए बी सी डी गट पाडण्याचा जो निर्णय होता मित्रांनो तो बी आर गवई यांच्याकडनं चंद्रचूड यांच्या कार्यकालामध्ये घेण्यात आलेला होता. सी जे I Chandrachud यांनी तो जो निर्णय आणला होता त्यामध्ये जे आहे त्या कमिटीमध्ये त्या न्याय न्यायाधीशांच्या कमिटीमध्ये जे आहे मित्रांनो बी आर गवई हे देखील होते आणि ते देखील आरक्षणाच्या विरोधातच बोलले होते आणि त्यामुळे त्यांच्या या निर्णयामुळे काही लोकांमध्ये नाराजी आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु बी आर गवई यांनी जे आहे दोन असे निर्णय दिलेले आहेत ज्यामुळे त्यांना सत्तेच्या विरोधात किंवा सत्तेत असणाऱ्या लोकांच्या विरोधात जाऊन त्यांनी चांगलाच मोठा दणका देण्याचं काम केलेलं आहे. एक म्हणजे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री असणारे योगी आदित्यनाथ यांच्याकडनं जी बुलडोझर कारवाई केली जात होती त्या कारवाईच्या विरोधात त्यांनी निर्णय दिला व जे सरकारी अधिकारी त्यांचे ते आदेश मानत होते त्या सर्वांनाच त्यांनी मोठ्या प्रमाणात दणका दिला व ज्या लोकांची ज्या गोरगरिबांची घरे पाडण्यात आलेली होती, बुलडोझरची कारवाई करण्यात आलेली होती, ती कारवाई मागे घेण्यात लावण्यात आली व त्याचसोबत त्या ठिकाणी जे आहे त्यांचे जे नुकसान झाले ती नुकसान भरपाई करून द्या अशी देखील त्या ठिकाणी आदेश जो आहे सुप्रीम कोर्टाला सुप्रीम कोर्टाकडून म्हणजे बी आर गवई यांच्याकडनं जे आहे त्यांना देण्यात आला. व त्यासोबत दुसरा निर्णय म्हणजे नारायण राणे यांनी जे तीस एकर शेती जी होती बिल्डरला दिली होती ती जमीन देखील वापस घेऊन संपूर्ण भारत देशात जर अशा प्रकारच्या वन विभागाच्या जमिनी जर अनि अनधिकृतपणे बिल्डर्स वगैरे इतर कोणत्या गोष्टींना देण्यात आल्या असतील तर त्या लवकरात लवकर वापस घेण्यात याव्या असा निर्णय त्यांनी दिला आहे. परंतु जर त्या जमिनी वापस घेता येत नसेल तर त्या ठिकाणी जे आहे आजच्या बाजारभावाप्रमाणे त्या जमिनीचा संबंधित व्यक्तीकडनं घेण्यात यावा असा निर्णय जो आहे बी आर गवई यांनी दिलेला आहे. तरी मित्रांनो बी आर गवई यांनी दिलेल्या त्या निर्णयाबद्दल व पाहि इतिहासामध्ये पहिल्यांदा सुप्रीम कोर्टामध्ये जो जयभीमचा नारा लागला याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.